नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदेंनी दुसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य देणाऱ्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात लोकांच्या अपेक्षा वाढल्या असून त्यांची पूर्तता करण्याचे आव्हान त्यांच्यासमोर राहणार आहे. यापूर्वीच्या दोन खासदारांनी या मतदारसंघात मूळ प्रश्नाकडे गांभीर्याने पाहिले नाही. त्यामुळे मागील दहा वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी प्रणिती शिंदे सज्ज झाल्या असून आज पंढरपूर दौऱ्यावर असताना त्यांनी कासेगाव, खर्डी, गादेगाव येथील ग्रामस्थांच्या व्यथा ऐकत भर सभेत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. तर पाहूया काय म्हणाले ते.
मायबाप, सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माता भगिनीनो आणि उपस्थित सर्व गादेगावचे ग्रामस्थ, उपस्थित बंधू आणि भगिनी, मी इलेक्शनच्या आधी जेव्हा आलेली तेव्हा खूप टेन्शन होतं आणि ज्या ज्या गावात जायची तिथे तुम्ही मला सांगायचा की तुम्हाला यायची गरज नाहीये, आम्ही ठरवलंय. तर तेव्हा मला असं वाटायचं की हे नेमकं काय आहे की तुम्हाला यायची गरज नाही म्हणजे या तर येऊ नका कारण का आम्ही मतदान करणार आहोत नाही होत, किंवा येऊ येऊ नका कारण का आम्ही ठरवलंय की मतदान करणार आहोत. ते आज कुठेतरी हश असं झालं, मोकळं झालं आणि आज मोकळ्या मनाने तुमच्या समोर मी यायची वाट पाहत होती. आज तुमच्यामुळे आणि देवामुळे ती संधी मला मिळाली. आज भरपूर वेळ घेऊन मन मोकळ्यापणाने तुमच्या समोर आले आहे. मन मोकळं ठेवलंय कारण का तुमचे निवेदन, तुमची समस्या, तुमच्या अडीअडचणी मला ऐकण्यासाठी आजचा हा दौरा आहे, आजची गावभेट आहे आणि अर्थात तुमचे आभार मानण्यासाठी आजचा गावभेट दौरा आहे. मी मनापासून आभार मानते की सत्काराच्या फुलाच्या माळापेक्षा तुम्ही निवेदनाची माळ माझ्या गळ्यात घातली, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. कारण का एका चांगल्या लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीचं आवाज कमी करा. एका चांगल्या लोकप्रतिनिधीचं हे चिन्ह असतं की त्याला आपण काम सांगतो. ज्या लोकप्रतिनिधीला कामच सांगितलं जात नाही याचा अर्थ काहीतरी दाल में कुछ काला है. म्हणून तुम्ही माझ्यात विश्वास दाखवला आणि मला या गोष्टीची जाणीव आहे की तुम्ही जे मतदान केलं ते केवळ प्रणिती शिंदे उभी आहे म्हणून नाही, तुम्हाला बदल पाहिजे होता. तुम्ही मागच्या दोन टर्म दहा वर्षात जो तुम्हाला त्रास झाला तो कुठेतरी तो दूर करण्याचा होता. तुम्हाला आशा आहे, तुम्हाला अपेक्षा आहे, तुम्हाला त्रास होतोय, तुमचे अडीअडचण तुम्हाला दूर करण्यासाठी कोणीतरी आपला माणूस पाहिजे. आणि मी आज विनंती करते की तुम्हाला आज विनंती किंवा सूचना किंवा निवेदन करते की मला तुमची खासदार म्हणून नाही, पण तुमची मुलगी आणि तुमची बहीण म्हणून तुम्ही माझ्याकडे, कारण का रक्ताच्या ना-, नातीपेक्षा विश्वासाची नाती ही घट्ट असतात. आणि मागच्या पंधरा वर्षात माझ्या मतदारसंघाच्या सगळ्या लोकांबरोबर एक विश्वासाचं नातं माझं आणि त्यांचं घडून आलं. या बीजेपीच्या लोकांनी खूप प्रयत्न केला माझ्या त्या मतदारसंघात आणि माझ्यामध्ये एक प्रकारची दुरी निर्माण करण्याचा. आता पण त्यांनी तिथे खूप ध्रुवीकरण केलं, माझ्या मतदारसंघात खूप प्रयत्न केला, पण तरी एवढं ध्रुवीकरण करून खरं तर गावातली लोक हुशार असतात, तुम्हाला झळ पोचली आहे म्हणून तुम्ही बीजेपीच्या मतदानच्या विरोधात मतदान केलं. शहरातली लोक थोडीशी ध्रुवीकरण आणि ह्या सगळ्या गोष्टींना थोडेसे त्याच्या ह्याच्यात येऊ शकतात, पण तुम्ही नाही आलात. आणि भाजपनी शेवटी तीच खेळी खेळली, त्यांना जातीयवाद, धर्म, पात ह्याच्यावरच राजकारण करायचं होतं आणि माझ्याच लोकांना माझ्यापासून दूर न्यायचं होतं. पण नातं घट्ट आहे विश्वासाचं आणि माझं आणि तुमच्या ह्या नात्याची ही सुरुवात आहे. आणि मी कितीही भाषणं केली, मी कितीही वेळा बोलली की मी तुमचे मनापासून आभार मानते, तरी ते आभार तेव्हाच मानले जातील, तरी ते ऋण तेव्हाच फेडले जातील जेव्हा शब्द नाही पण कामाच्या माध्यमातून मी ते ऋण फेडीन, तेव्हाच ते खरं तर आभार मानले जाईल. हे ही हा माझा विश्वास आहे आणि हे माझं मत आहे. जर कामच केली नाही आणि येऊन फक्त भाषणं दिली आणि म्हणले मी तुमची आभारी आहे, आभारी आहे, तर काय उपयोग. जेव्हा कामं होतील, जेव्हा प्रत्येक शेतकऱ्याच्या आयुष्यातली जी अडी अडचण आहे, अडी अडचण दूर करण्यास मी काय देव नाहीये, तो तिथे जो बसलाय तोच दुःख दूर करू शकतो, तोच संकट मिटवू शकतो. मी देव नाहीये, पण तुम्ही मला एक माध्यम म्हणून निवडलंय. एक माध्यम असतं आणि खासदार बनणं म्हणजे किती मोठं माध्यम आहे. मी आमदार होती पंधरा वर्ष, म्हणून मला आता कळते की खासदार म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. जे आमदार नाहीये त्यांना नाही माहिती, कारण का आमदाराचा मतदारसंघ हा तीन चार लाखाचा असतो, त्याच्या सहा पट हा खासदाराचा मतदार, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे खासदार बनणं. आणि जर एवढी मोठी दिलेला ती जबाबदारी जर कोणी वाया घालत असेल तर लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा मोठा पाप नसू शकतो. आणि तेच मागच्या दोन खासदारांनी केलं. तुम्ही त्यांना एवढा विश्वास, खरं तर ते फिरले पण नाही, न फिरता पण तुम्ही त्यांना मतदान केलं, म्हणजे किती मोठ्या मनाचे ना तुम्ही. पण जेवढं वर आणता तेवढं धाडकन खाली पण पाडता. ती ताकद आहे तुमच्यात. तर फक्त कामच नाही पण तुमचे अधिकार काय ह्याची पण आठवण आणि ह्याची पण जाणीव करून देण्यासाठी मी तुमच्यात आली आहे, कारण का मी काँग्रेसची खासदार आहे. आणि रस्ता, पाणी, ड्रेनेज, सभामंडप त्या चौकटीच्या बाहेर जाऊन पण मला असं वाटतं माझं कर्तव्य आहे की जिथे समाजा समाजामध्ये फूट पाडायचा प्रयत्न कर, होत असेल तिथे लोकांना एकत्र ठेवणं, जिथे शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल तिथे शेतकऱ्यांची फसवणूक जी असेल किंवा त्रास असेल ते दूर करणं, जिथे लोक त्यांचा अधिकार विसरले असतील, मग कोणता अधिकार? लोकप्रतिनिधींवर वचपा असायला पाहिजे, छडी असली पाहिजे तुमच्या हातात, कान धरून मला खाली बसवण्याचा तुमच्यात अधिकार आहे, कारण का लोकशाही आहे, हुकुमशाही नाही आहे. मी खासदार असेल माझ्या घरी, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे. आणि हीच विनम्रतेची भावना सतत माझ्या मनात आहे आणि असायला पाहिजे, ह्याची खबरदारी तुम्ही ठेवा. कारण काम केलं तर वा वा जरूर केला करा, त्याची पण गरज नाहीये, पण काम नाही केलं तर कान धरून खाली बसवा, तो अधिकार ठेवा. कारण मी काम करण्यासाठी इथे आले आहे, मी काय सत्तेसाठी किंवा लोक माझ्या पाठी फिरावे किंवा दहा गाड्या फिरण्यासाठी मी आली नाही. अजूनही लोक म्हणतात की ताई तुम्ही एकटेच येता खासदार झालात तरी तुम्ही दहा गाड्या मागे आणत नाही, पण मला ती सवयच नाही आधीपासून. मी बॉडीगार्ड घेत नाही माझ्याच मतदारसंघात, माझ्या लोकांशी काय घाबरायचं म्हणून मी बॉडीगार्ड घेत नाही, मी पोलीस घेत नाही. हे पोलीस जे आज आलेत ना ते तुमच्यासाठी आलेत, माझ्यासाठी नाही, ते समस्या निवारणासाठी आलेत. तर मी अशी लवाजमा घेऊन फिरत नाही, मी आणि तुम्ही आणि तुमची कामं एवढंच माहिती आहे. माझ्या आणि तुमच्यामध्ये कोणी येऊ शकत नाही आत्ताच सांगते दोन हजार सोळा. आणि तुम्हाला पण माझ्याकडे यायला कोणाच्या शिफारशीची आणि वसुलीची वशिल्याची गरज नाही आहे. मी विनंती करते, काही असेल तर डायरेक्ट फोन करा किंवा मला येऊन भेटा. तुम्हाला मला यायला भेटायला वेळ नसेल मला फोन करा, मी माझी लोक इथे पाठवते तुम्हाला मदत करण्यासाठी. मी आणि हीच गेले पंधरा वर्ष माझी काम करण्याची पद्धत आहे. काँग्रेसचे पदाधिकारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांना वाईट वाटून घेण्याची गरज नाहीये. त्यांना जिथे त्यांचं महत्व असणारच आहे, तुमचं महत्व कमी होणार नाहीये. पण आपण सगळे मिळून लोकांसाठी काम करतो ही भावना असायला पाहिजे. आणि म्हणून अधिकाऱ्यांना पण सांगते, जेवढे अधिकारी माझ्या सोबत आले सकाळपासून त्यांना जेवण पण नाही आहे बिचाऱ्यांना, पण ही खरी लोकसेवा आहे, ही खरी लोकसेवा आहे. आणि मी त्यांचे मनापासून आभार मानते की लोकांशी जेव्हा कामं करायची असेल तेव्हा हलगर्जीपणा नका करू. माझं ध्येय, मी सत्तेसाठी आली नाहीये राजकारणात, मी लहानपणापासून बघितली आहे सत्ता आणि माझे काय कारखाने बिरखाने नाही म्हणून मला त्याचं टेन्शन, प्रॉफिट लॉसचं टेन्शन पण नाही आहे. मी माझी लोक, माझी काम चोवीस तास तुमच्यासाठी आयुष्य वाहून दिलेलं आहे आणि तेच मी करणार शेवटच्या श्वासापर्यंत. आणि मी कमिशन टक्केवारी वगैरे कधीच केलं नाही, ना वडिलांनी केलंय ना मी केलंय.
म्हणून अधिकारी पण जर माझ्यासोबत माझ्या सोलापुरात काम करायचं असेल आणि जर तुमचं ध्येय आणि माझं ध्येय सेम असेल तर आपण काम करूया, नाही तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली मागून घ्या, मी पहिले शिफारस पत्र तुम्हाला देते. माझ्याकडून तुम्हाला त्रास होणार नाही, पण माझ्या लोकांना तुम्ही त्रास देऊ नका, एवढी तुम्हाला सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते. जर माझ्या लोकांना कोणी त्रास दिला तर तुमचं आणि माझं गाठ मग छत्तीस चापडा. बाकी मी कोणाचं वय काही घेत नाही. मी सांगितलं मगाशी पण गावात की मी कधी हक्कभंग आणला नाही अधिकाऱ्यांवर पंधरा वर्षात. हक्कभंग म्हणजे माहिती आहे ना काय, विधानसभेमध्ये प्रत्येक आमदाराकडे किंवा लोकसभेत खासदाराकडे एक आयुध असतं. हक्कभंग आणू शकतो आपण अधिकाऱ्यांवर जर त्यांनी काम केलं नाही तर, आणि मग तो अधिकारी सस्पेंड होतो आयुष्यभर, म्हणजे त्याला काही हे नाही. तर ते बरेच आमदार आणतात, पण मी किंवा माझ्या वडिलांनी असं सुडाचं राजकारण कधीच केलं नाही आहे. कारण का आम्हाला माहिती आहे की प्रशासन आणि राज्यकर्ते हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत. आम्ही हातात हात घालून काम केलं पाहिजे, पण त्याच्यासाठी त्यांचं आणि माझी इच्छाशक्ती तीच असायला पाहिजे लोकांचं काम. तर तुमची पैसे कमवायचे असेल, माझी इच्छाशक्ती लोकांना काम करण्याची असेल तर आपलं आपण नाही करू शकत. आणि म्हणून तसं असेल तर तुम्ही तुमची नोकरी बदला, नाही तर जिल्हा बदला, एक काहीतरी करा, अशी मी त्यांना विनंती करते. पण लोकशाहीवर किंवा संविधानाची शपथ घेऊन मी इथे आले त्याचा त्याची जाणीव मला आहे. आणि तुम्ही पण क्लास वन असाल, क्लास टू असाल, तुम्हाला पण देश सेवा करायची होती म्हणून तुम्ही इथपर्यंत पोहोचला. तुमच्या कोणत्याही कार्याने लोकशाही किंवा संविधानावर कलंक पोचू देऊ नका, एवढी तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि म्हणून संवेदनशीलता आणि सहानुभूती हे दोन भावना मनात घेऊन आपण लोकांचं आणि सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकऱ्याचं, ग्रामस्थाचं, मायमाऊलीचं, युवकाचं काम करणं, दीन दलित अल्पसंख्याकांचं काम करणं हे महत्वाचं आहे. मी आतुरतेने वाट पाहत होती की आरक्षणाचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, पाण्याचा, दुधाच्या दराचा, पीक विमाचा असेल, पीएम किसानचा असेल, हे विषय मी कधी लोकसभेत मांडते आणि तुम्ही मला ती संधी दिली, त्या संधीचं मी सोनं करीन हा शब्द मी तुम्हाला देते आणि ते वचन तुम्हाला देते. तुम्ही अनेक प्रश्न आज माझ्या समोर मांडले, ते निवेदन घेऊन त्याच्यावर माझं पत्र जोडून त्या त्या संबंधित अधिकाऱ्याला फोनवर बोलून जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करणं ही माझी पद्धत आहे. पण मला तुमच्याकडून पण काहीतरी अपेक्षित आहे, काळजी करू नका. फक्त ज्यांनी अर्ज दिले त्यांनी त्यांनी पाठपुरावा करावा, एकदा नाही दहा दहा, जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत संपर्कात राहावं, फोन करावं, या तर येऊन भेटावं किंवा एस एम एस करावं किंवा गावातला एक पाच लोक नेमा जे आठवड्यातून एकदा माझ्याकडे पाठपुरावा करायला येतील. पंधरा दिवसातून एकदा मी पंढरपूर शहरामध्ये बसणार ऑफिसमध्ये तालुका अध्यक्षांच्या आणि तुमचे सगळ्यांना तुम्हाला भेटणार व्हॉट्सअपवर, म्हणून आम्ही तुमचे नंबर घेतोय. तुम्हाला सगळ्यांना फक्त व्हॉट्सअप नाही पण फोन करून पण सांगणार. मी प्रयत्न करणार की तीन महिन्यातून एकदा अशी चक्कर, आत्ताची जी चक्कर, आणि मी प्रत्येक गावात येते आहे, गण वाईज किंवा गट वाईज नाही, मी सगळ्या गावात येणार आहे आणि दर तीन महिन्याला मी प्रत्येक गावात येण्याचा प्रयत्न करते. तर मी जसं म्हणाले, ह्याच्याशिवाय माझं दुसरं कामच काय, म्हणून तुम्हाला मी भरपूर वेळ देईन. काम नाही झाली तर नाराज नका हो, पाठपुरावा करा. आणि काम नाही झाल्याचं एकच कारण असतं, अधिकाऱ्यांनी साथ नाही देणं. म्हणून अधिकाऱ्यांनी साथ द्यावा, म्हणजे तुमचं पण काम आम्ही सोपं करतो. आणि विलंब होतो काही काम करण्यात, कारण का सरकार जे बीजेपी सरकार आहे ते आपला त्यांची त्यांची आणि माझी विचारसरणी वेगळी आहे. तसं नाही म्हणजे मी विरोधी पक्षात असून सुद्धा दम देऊ शकते आणि कामं करून घेऊ शकते, विधानसभेत तसं केलं, पण त्यांची कामं करण्याची मानसिकता नाहीये. मी बघितलं की पी एम किसान योजनाचे तुम्हाला फक्त दोन हप्ते मिळाले, तिसरा दोन हजारचा हप्ता अजून मिळालाच नाहीये आणि अधिकारी म्हणतात केंद्र शासनाकडून आला नाहीये. ट्रॅक्टरचं अनुदान पण ट्रॅक्टर घेऊन एक एक वर्ष झालंय आणि ते डीबीटी आहे आणि त्याचं बिलच अजून तुम्हाला मिळालं नाहीये. द्राक्षाचं कव्हर मिळतं त्याचं पण अनुदान हे केंद्र शासनाने कोणतेही पैसे अजून रिलीज केले नाहीये. तर मला आता खूप चांगले मुद्दे भांडायला मिळाले आणि मी भांडते, चिकाटी आणि जिद्दीने मी भांडणारच. आणि आता समोर ते सगळे चोर लोक दिसतात तर मी भांडणारच लोकसभेत. हा चोर लोक म्हणजे माहिती आहे ना कोण? अहो बीजेपी वाले एकापेक्षा एक आता निवडून आले. तर मी नक्कीच तुमची सगळी कामं करणार आहे, फक्त पाठपुरावा त्या पद्धतीत राहू दे. पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार मानते. कामाच्या माध्यमातून मी ऋण नक्कीच फेडीन, व्यक्त करीन. आणि तुम्ही सात फाट्याचा जो मुख्य प्रश्न या ठिकाणी मांडलाय, मग ते अनेक प्रश्न आहेत. सव्वीस महिने.